सकाळी गणेशचा फोन वाजला. उचलताच आवाज आला, गणेश, मी परवा पुण्यात येतोय. तुझ्या आईला दवाखान्यात दाखवायचं आहे. स्टेशनवर येशील का आम्हाला घ्यायला? गणेश थोडा गोंधळला. हो बाबा, येतो, असे म्हणून त्याने फोन ठेवला. फोन ठेवताच गणेशची पत्नी सीमाने स्वयंपाकघरातून विचारले, काय हो, कोणाचा फोन होता? गणेश हळू आवाजात म्हणाला, बाबांचा. सीमाचा स्वर आता थोडा कडवट झाला. ती कडवट स्वरात म्हणाली, म्हणजे त्यांनी नक्कीच पैसे मागितले असतील. गणेशने नकार दिला, नाही गं, पैसे नाही मागितले. फक्त म्हणाले, आईला दवाखान्यासाठी घेऊन यायचं आहे. मनीषा कटाक्ष टाकत म्हणाली, तेच ना, म्हणजे त्यांना तुझ्याकडून पैशाची अपेक्षा आहे. आईंना दवाखान्याच्या उपचारासाठी पैसे हवे असतील. जर तुझ्या बाबांनी पैसे मागितले तर कोठून देणार आपण? गणेश शांत स्वरात म्हणाला, अगं, त्यांनी मला कधीच काहीही मागितले नाही आणि आता एकदाच का होईना काही मागितलं तर मी नकार कसा देऊ? कालच मिलिंदकडून दहा हजार उसने आणले आहेत. सीमाच्या डोळ्यात पाणी आले. ते तर माझ्या पाठीच्या उपचारासाठी आणलेत. पाहताय ना माझी काय अवस्था झाली आहे. चालणंही अवघड झालंय. गणेश तिला शांत करत म्हणाला, सीमा, अगं थोडा धीर धर. लवकरच सगळं ठीक होईल. नेहमी असेच दिवस राहणार नाहीत. सीमा रडतच म्हणाली, कधी चांगले दिवस येणार? चार महिने झाले डॉक्टरांनी एम आर आय सांगितलं. तू अजून करवून दिलं नाही. मुलांच्या शाळेची फी थकली आहे. तीन महिन्याचं घरभाडं बाकी आहे. घरमालक रोज शिव्या घालत आहे. गणेश हताश आवाजात म्हणाला, काय करू? गाव सोडून शहरात आलो तेव्हापासून जीवनाची घडीच विस्कटली आहे. खर्चांवर खर्च येतोय. आणि हे बघ, बाबांनी कधी मला पैसे मागितले नाहीत. आता पहिल्यांदाच मागितले तर कसं नको म्हणू? सीमा रागाने म्हणाली, हो, म्हणजे तुम्हाला आपल्या बाबांची आणि आईची काळजी वाटत आहे. पण बायको इलाजावाचून मेली तरी चालेल. गणेशला आतून वेदना झाल्या. व्यवसायात आधीच फारसा फायदा नव्हता. चाटच्या गाड्या आता गल्लोगल्ली लागल्या होत्या. लोक कमी पैशात जास्त चांगली चव देत होते. त्यामुळे विक्री घटली होती. वर सीमाच्या पाठीच्या दुखण्यामुळे तिने दहीवडे बनवणं बंद केलं होतं. त्यामुळे कामाचं ओझं त्याच्यावरच पडलं होतं. बाबांच्या येण्याच्या दिवशी त्याने गाडी लावलीच नाही. सकाळी लवकर सायकलवर स्टेशनला गेला. आईबाबांना घेऊन घरी आला तर सीमाचं दुखणं जास्तच वाढलं होतं. घरात येताच आजी आजोबा नातवंडांना लळा लढवू लागले. नातवंड बारीक झालेले पाहून ते काळजीने म्हणाले, अगं सीमा, ह्यांना नीट जेवायला घालत नाहीस का? किती बारीक दिसत आहेत. सीमा काहीच बोलली नाही. ती आत चहा करत होती. चहा पिताना आईने गणेशला जवळ बोलवलं, कसा आहेस रे?
गणेश जबरदस्ती हसत म्हणाला, आई, अगं मी ठीक आहे. तुझी तब्येत बरी नाही का? काय झालं आहे? काही नाही रे, मी बरी आहे. तेव्हा बाबा पुढे म्हणाले, एक वर्ष झालं गावाकडे आला नाहीस. तुझी आई खूप चिंता करत होती तुमची. मग मीच म्हणालो आपण जाऊन भेटून येऊयात. गणेश काहीही बोलू शकला नाही. त्याची नजर बाबांच्या डोळ्यांना भिडली नाही. गणेश, अरे खूप कृश झालायस तू. सीमाची तब्येतही नीट दिसत नाही. काही अडचण आहे का? नाही बाबा, फक्त धंदा थोडा मंद चाललाय, गणेश उत्तरला. तेवढ्यात सीमाने आईबाबांसाठी जेवण वाढले. मनातल्या मनात मात्र सीमा खूपच अस्वस्थ झाली होती. जेवणं झाली आणि बाबांनी आपली पिशवी उघडली आणि त्यातून शंभर शंभर रुपयांच्या नोटांचे चार गट्टे बाहेर काढले आणि गणेशच्या हातावर ठेवत म्हणाले, हे घे गणेश, मी तुझा बाप आहे, संकोच करू नको. दवाखाना फक्त निमित्त होतं. आम्हाला तुम्हाला डोळे भरून पाहायचं होतं. नातवंडांचीही खूप आठवण येत होती. पैसे गणेशच्या हातात देत ते म्हणाले, सीमाचे उपचार कर, मुलांची नीट काळजी घे. दोन वर्षापासून शेतीत चांगलं उत्पन्न आलं आहे. बरंच साठवण झालंय. आणखी हवे असतील तर माग, सगळं तुझंच आहे. हे ऐकून सीमाला रडू कोसळलं. ती स्वयंपाकघरात कोपऱ्यात उभी राहून हुंदके आवरू लागली. गणेशचं मन भरून आलं. बाबांनी नोटा जबरदस्ती त्याच्या हातात देत हसून म्हटलं, अरे लहानपणी पैसे नाही दिले तर नाराज व्हायचास. आता खूप मोठा झालास का? गणेशने हातातले पैसे घट्ट धरले. तो काही बोलू शकला नाही. तेवढ्यात सीमा स्वयंपाकघरातून बाहेर आली. थेट बाबांच्या पायाशी बसली आणि म्हणाली, बाबा, मला माफ करा. मीच मूर्ख होते. तुमच्या मुलाला तुमच्यापासून दूर नेलं. या शहराच्या जीवनाने आमचा जीव घुसमटला आहे. बाबा, आम्हालाही गावाकडे घेऊन चला. बाबांनी तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हटलं, तुमच्याशिवाय आम्हीही खूप एकटे आहोत. गणेशच्या डोळ्यातून आता अश्रू वाहू लागले. त्याने बाबांचा हात धरला आणि म्हणाला, बाबा, खरंच आता मलाही गावाकडे परतायचं आहे. या शहराने आम्हाला फक्त चिंता काळजी दिली आहे. तुम्ही आणि आई असल्यावर तिथे किमान मनाला शांतता तरी मिळेल. बाबा हसले. याचीच मी वाट बघत होतो. शेतात पुरेसं आहे. आपण सगळे एकत्र राहू. मुलांना गावाचं निरागस आयुष्य मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं, एकमेकांचा आधार मिळेल. दुसऱ्या दिवशी बाबांनी शहरातल्या काही ओळखीच्या लोकांना बोलावून गणेशचं गाडं विकायला मदत केली. थोड्या दिवसात घराचा ताबा सोडून ते चौघंही मुलांसह गावाकडे परतले. सीमाने बाबांकडे बघून हळूच म्हटलं, बाबा, तुम्हीच खरे आहात. नातेसंबंध हीच खरी संपत्ती असते हे आज समजलं.
गणेशची मुलं अंगणात खेळत होती. सीमा आईला स्वयंपाकघरात मदत करत होती आणि बाबा शेताकडे जात होते. त्या क्षणी गणेशला जाणवलं, शहराची चकाकी कितीही असली तरी गावातल्या मातीचा आणि आपल्या प्रेमळ नात्यांचा उबदार स्पर्शच आयुष्याला सुखी आणि चैतन्यमय करतो. कथा आवडली असेल तर अर्थसुलभ या चॅनेलला सबस्क्राईब करा.